सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंधरा दिवसांपूर्वी पालखेड मिरची येथील वाईन शॉपचे शटर तोडून दुकानातील मालाची चोरी करणाऱ्या संशयितास छत्रपती संभाजीनगर येथून अटक करण्यात आलेली आहे. पिंपळगाव पोलिसांना या कारवाईत यश आलेलं आहे. या कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून एक लाख सात हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलेला असून उर्वरित तीन फरार संशयितांच्या शोधार्थ पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पिंपळगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निफाड तालुक्यातील पालखेड मिरची येथील सारंग वाईन शॉपचे शटर तोडून जवळपास पाच लाख सत्तेचाळीस हजार नऊशे तीन रुपयांच्या दारूच्या सीलबंद बाटल्या आणि पस्तीस हजार रोख असा पाच लाख त्र्याऐंशी हजार दोनशे त्रेचाळीस रुपयांचा ऐवज चोरट्यांना लंपास केल्याची घटना घडलेली होती. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव यांच्या पथकानं सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेत तपास सुरू केला. तसंच गुप्त माहितीच्या आधारे संभाजीनगर येथे शोधमोहीम राबवत संशयित करण अशोक कांबळे याला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा जवळपास एक लाख सात हजार तीनशे पंचावन्न रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केलेला आहे. या घटनेतील उर्वरित तीन फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पिंपळगाव पोलिसांचे पथके रवाना करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.